नमस्कार सर्वांना, कसे आहात? श्री स्वामी समर्थ.
मस्त.
तर हा व्हिडिओ आहे गणपती यायच्या आदल्या दिवशीचा, म्हणजेच हरतालिकेच्या उपवासा दिवशीचा.
इथून पण बघू शकता, मस्त असं क्लायमेट झालंय.
तर आम्ही संध्याकाळी गणपती सिलेक्ट करायला जाणार होतो, परंतु असा वादळ सुरू झाला आणि तयार झालेलो कॅन्सल केलं.
आणि आमच्यात हा पसारा चालूच आहे.
आणि माझ्या मिस्टरांची ऑफिसवरून येताना बस देखील बंद पडली असा त्यांचा फोन आला.
ओ सर, क्या कर रहे हो? काय झालं? तोंडाला काय झालं?
मग त्यामुळं काय आम्ही तयार झालेलं घरातच राहिलो. आणि हा माझ्या खिडकीतून म्हणजे जो काही विंडो आहे तिथं ग्लास आहे, तिथून व्ह्यू आहे. इतका सुंदर दिसत होता ना, वर सर्व काळे ढग होते, मध्ये तांबूस असा रंग आला होता सूर्याचा आणि पुन्हा खालीच्या साईडला एकदम छोटेसे छोटेसे ढग, मस्त व्ह्यू होता तो, पेंटिंग केल्यासारखं दिसत होता. आणि रात्री साडेबारा एकपर्यंत जेवढं डोकं लढतं आहे तेवढं लढवून छोटंसं डेकोरेशन केलं. डेकोरेशनवाल्यांना ऑर्डरच देणार होतो, परंतु तेच तेच सेम सेम डिझाईन मला नको होते, म्हणून मग तोही तेही येऊन असंच करणार असतील तर मी का करू नये असं मला वाटलं. तर तो माझ्या मिस्टरांनी धुतलेले सर्व पडदे लावून घेतले आणि आमच्याकडे हे माळा शिल्लक होते, जे नकली फुलं असतात ना झेंडूचे, तर ते त्यांनी सर्व लावून घेतले आणि त्यांनी खूप मदत केली. वर इतकं उंच आहे ना ते, सोफ्याच्या वर चढूनच ते लावावं लागतं, हात पोचत नाही. तर हा आहे गणपती दिव गणपती येणाऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आम्ही तयार होऊन बसलो गणपती आणायला, परंतु पाऊस राजे काय म्हणतात त्याला, थांबायचं नावच घेत नव्हते. मी हरतालिकेची पूजाची उत्तर पूजा केली, सर्व काही काढून घेतलं. ती पूजा काढल्याशिवाय बाप्पांना आणायचं नसतं असं म्हणतात. त्यानंतर मोदकासाठी गहूचं पीठ असतं ना, म्हणजे आपलं रेग्युलर चपात्यांचं पीठच मी वापरते. काहीजण तांदळाचे मोदक करतात, परंतु मला गव्हाचे मोदकच म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदकच फार आवडतात. मग त्यानंतर मस्त असं डिशूम डिशूम करून मोदकासाठी पीठ मळून घेतलं, म्हणजे आम्ही सर्व काही तयारी करेपर्यंत पीठ हे चांगलं भिजलं जाईल. एकीकडे कुकर लावून घेतला, डाळ ठेवली, एकीकडे भात ठेवला शिजवायला आणि त्यानंतर खोबरं किसून घेतलं मस्त असं, कारण की मोदकासाठी मी हे अशा पद्धतीचं मोदक तुम्ही करून पहा, मस्त आणि टेस्टी लागतात. तीनच साहित्यामध्ये मस्त टेस्टी मोदक मिळतात, खोबरं, गूळ आणि बडीशोप.
या व्यतिरिक्त मी काहीच घालत नाही. गूळ किसण्याचा व्हिडिओ हा ऑन करायचा राहून गेला. गूळ किसून झाल्यानंतर मी थोडीशी बडीशोप घेतली आणि ती छान भाजून घ्यायची लाल होईपर्यंत आणि त्याला तुम्ही बारीक करून घ्यायचं. तुम्ही कशातही करू शकता. मी माझ्या मम्मी कसं करते की तिथल्या तिथं पोळपाटवर लाटण्यानेच बारीक करून घेते आणि मलाही आजपर्यंत ती तीच सवय आहे. जेव्हा जेव्हा मी मोदक करते तेव्हा अशाच पद्धतीने बडीशोप वाटते आणि ते घालते आणि उरलेलं बडीशोप हे नेक्स्ट डे मोदक करण्यासाठी काढून ठेवलं. त्यानंतर गूळ, खोबरं आणि जे काही बारीक केलेलं बडीशोप होतं ते काय केलं मी एकत्र मिक्स करून घेतलं. त्यानंतर आमची कणिक ही खूप वेळ राहिल्यामुळं थोडीशी पातळ झाली होती, रुसली होती, थोडीशी रडायला लागली होती. मग तिला म्हणलं रडू नको, त्यामुळं तिला पीठ घालून मस्त असं तिचा थोडासा मसाज केला आणि त्यानंतर सुरू केलं मोदक करायला. मी मोदक थोडेसे मोठे मोठेच करते, जेणेकरून प्रसाद आपण वाटप करत असताना त्यांचं थोडंसं तरी पोट भरावं अशी अपेक्षा. मी म्हणजे दोन ते तीन मोदकाचा एकच मोदक करते, असे मोठे मोठे मोदक करते. मिक्स केलेलं सारण एक बाजूला ठेवलं, त्यानंतर छोटे छोटे उंडे करून घेतले. त्यानंतर मला उशीर झाला होता, त्यामुळे जे काही मळलेलं पुन्हा पिठाला जो काही मसाज केला होता त्यानंतर मी हात धुतले नाही. म्हणजे मी आधी सर्व हात धुतले होते, परंतु मला आता जे जे काम करायची होती ना आणि इतकी सवय लागली हात धुवायची की खूप पाणी वेस्ट होतं असं वाटतं. तर आपण साडीच्या कशा निऱ्या करतो किंवा पंखा करतो ना, तसं दुमडून दुमडून मोदकला अशा कळ्या काढून घ्यायच्या. आणि इथं काही गोलच लाटलं पाहिजे असं नाही, तुम्ही कसंही लाटलं तरी त्याला मस्तपैकी आपल्याला दुमडायचंच आहे, ते सर्व काही एकत्र करायचं आहे. मोमोज देखील असंच करू शकता, फक्त जे काही वर गोल करताना ते मोमोजला नाही करायचं, मध्ये एक खड्डा केल्यासारखं करायचं. मी जेव्हा मोमोज करेल तेव्हा त्याचा देखील व्हिडिओ टाकेल. तर अशा पद्धतीने अकरा मोदक करून घेतले आणि आम्ही गणपतीला गेलो आणायला. अजून मला साडी वगैरे घालून रेडी व्हायचं होतं. तर तुम्ही बघू शकता आम्ही गोल साईजचे छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्यावानी लाटून घ्यायचं आणि थोडंसं हे पातळ असलं पाहिजे.
आणि त्यामध्ये सारण भरून आपण त्याला छान अशा कळ्या पाडून घेऊ. आणि कमीत कमी सात ते आठ मिनिटं हे शिजवायला ठेवायचं, म्हणजे वाफवायला ठेवायचं. मी अशाच पद्धतीने करते की जेणेकरून मस्त आणि लवकर पण होतात आणि सर्वकडून वाफ लागल्यामुळे ते लवकर उकडले जातात. आणि ही एक पद्धत आहे जे की मोदक आपण पुरुषांना देत नाही, तर मोठे मोठे असे याला आम्ही कानवलं असं म्हणतो. तुम्ही काय म्हणता सांगा, किंवा माझं प्रोनाऊन्सिएशन देखील चुकलं असेल कदाचित. मी आजपर्यंत जे ऐकलं तेच म्हणून दाखवलं. तर असं तिन्हीकडून त्याला ट्रायंगल करून त्यात ते सारण भरून थोडंसं मोठा आकार करायचा. हे देखील दिसायला छान असतात आणि मोदकसारखेच टेस्ट असते, कारण की मोदक जसं करतो तसंच केलेलं असतं, फक्त याचा आकार वेगळा असतो. तुम्ही त्याला चारी कोणे घेऊन चारी बाजूने देखील असं करू शकता. दिसायला देखील छान असतात. आणि हे मधून कट करून म्हणजे या हाताने असं तोडून त्याच्यामध्ये तूप घालून खायला खूप सुंदर लागतं.
अचानक तिथे एक साताऱ्याचे आलते गणपती घ्यायला आणि मराठी ऐकून त्यांनी पण बोलले की तुम्ही कोणत्या गावचे, आम्ही कोणत्या गावचे, असेच थोडेसे आपल्या म्हणजे आपली कशी गावठी भाषा ना तशी पण त्यांची होती, जशी आपली असते तशी. असं वाटलं कोणतरी आपल्या गावचं भेटलं, आपल्या मातीतलं कोणीतरी भेटलं. तर मी करत आहे कडबू. आज माझ्या किचन कट्ट्यावर थोडासा पसारा दिसतोय, कारण की माऊली सकाळपासून जे जे सामान दिसतंय ते ते घेऊन बाहेर चाललं आणि बाहेर गणपतीपाशी टेबलवर नेऊन त्याला पण डेकोरेशन करायचं आहे. माझे मिस्टर त्याला आता हार आणायला घेऊन गेले. खूप दिवसातनं साडी नेसून मी स्वयंपाक करते. तर गणपती आरतीला नक्की या सर्वांनी. तर मी बनवते अशा पद्धतीचे कडबू. पुन्हा माझ्या मिस्टरांना एवढं सगळं करून ऑफिसला जायचं आहे, त्यामुळं तरी देखील एक वाजला. सकाळपासून आवरते, रात्री एक वाजेपर्यंत आवरलं. बाय.
त्यानंतर आम्ही गणपतीची आरती करून घेतली. आणि हे मोदक दिसत आहेत ना, ते मोदक शंभर रुपयाच्या पुढं एक मोदकाला तेवढा रेट आहे म्हणे. मी खाऊन बघितलं तर त्या मोद म्हणजे त्या पेढ्याच्या मोदकामध्ये मला काही असं विशिष्ट नाही वाटलं, परंतु गणेश चतुर्थी आहे म्हणून त्याचे रेट एवढे. त्यानंतर मी आपला देवपूजेचा तांब्या असतो ना, तो असा ठेवून त्याच्यामध्ये जे काही उरलेले माझ्याकडं झेंडूच्या फुलाचे माळा होत्या ना, ते घालून एक थोडीशी सजावट करण्याचा प्रयत्न केला. आणि आरती, थोडीशी फळे आणि चिरमुरे, त्याच्यामध्ये शेंगा, फुटाणे आणि खडीसाखर. तुम्ही पहा, आपण जर रेग्युलर टाईम टाईमला हे जर खात बसलो तर ते एवढे टेस्टी लागत नाहीत, परंतु जे प्रसादासाठी ठेवलेलं असतं ना, ते खूप टेस्टी लागतात.
सर, तुम्ही काय पित आहात सर?
त्यानंतर थोडीशी रेस्ट घेऊन मिस्टर देखील ऑफिसला नाही गेले, लेट झालं फार, तर मिस्टरांनी चहा केला.
अनया, छान झालाय. कोण केलंय चहा?
संध्याकाळची आरतीची तयारी मी करत होते. माऊलीला विचारलं चहा कसा झाला आहे, ते पहा काय सांगतो.
पप्पा केलेत. कसं झालंय? कमी आहे ना साखर? ओ सांडलं, नीट बस.
सांडून देतो.
इकडं बघ वेदू.
सांडून देऊ नको रे अंगावर माऊली.
त्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली आणि सर्व काही स्वय स्वयंपाक होता. सकाळचा खूप भात उरला होता, त्याला फोडणी दिली आणि थोडीशी डाळ होती, त्याला देखील फोडणी दिली. अन्न वेस्ट करण्यात काहीही अर्थ नाही आणि सर्वांना गणपती बाप्पाची आरती मिळावी म्हणून मी थोडासा व्हिडिओ शूट केला. आणि हे सर्व करत असताना आमचे माऊलीराजे आरतीत आरतीला न येता एका कॉर्नरमध्ये जाऊन त्याची खेळणी सर्व आतून आणून एक कोपऱ्यामध्ये ओतून ती तो खेळत बसला होता. आम्ही सर्व ती आत नेऊन ठेवली होती आणि तो त्याच्या खेळणी काढून खेळत बसला होता. ओ माझे क्यूट असे बाप्पा, खूप सुंदर, माझीच नजर लागेल माझ्या बाप्पांना. छान दिसायला आहे ना, मला तर आवडला. त्यानंतर आम्ही थोडंसं सकाळचं फोटोशूट केलेलं पहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. धन्यवाद, thank you.